कमी दरात सोनं देण्याचं आमिष दाखवून राधानगरी तालुक्यातील केळोशीपैकी कुंभारवाडी इथल्या भाऊसो कृष्णात कुंभार या भामट्यानं कळंकवाडी गावच्या वसंत भोसले यांची बारा लाख एकोणसाठ हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून भाऊसो कुंभारला अटक करण्यात आली आहे. दरम्यान न्यायालयानं त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. राधानगरी तालुक्यातील केळोशीपैकी कुंभारवाडी इथल्या भाऊसो कृष्णात कुंभार या भामट्यानं पंचवीस हजार रुपये तोळा सोनं देतो म्हणून कळंकवाडीच्या वसंत भोसले यांची बारा लाख एकोणसाठ हजारांची फसवणूक केली आहे. भाऊसो कुंभार यानं प्रतितोळा पंचवीस हजार रुपये दरानं सोनं देण्याचं आमिष भोसले यांना दाखवलं. कमी दरात एक किलो सोनं देतो असं आमिष दाखवत कुंभार यांना भोसले यांच्याकडून टप्प्याटप्प्यानं बारा लाख एकोणसाठ हजार रुपये घेतले. मात्र ठरल्याप्रमाणे सोनं न देता टाळाटाळ केली. त्यावर आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडित वसंत भोसले यांनी राधानगरी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी भाऊसो कुंभारला अटक करून न्यायालयासमोर उभं केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस कॉन्स्टेबल कृष्णात खामकर करतायत.